G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
काका, आम्हाला बसायला जागा नाही, शाळा खोल्यांसाठी निधी द्या. नरवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी पालकमंत्र्यांना केली विनंती. काका, आम्ही शाळेत रोज येतो, मात्र आम्हाला बसायला जागाच नाही. कसंही करून आम्हाला शाळा खोल्या मंजूर करून द्या, अशी मागणी नरवाडी येथील विद्यार्थ्यांनी पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्याकडे केली आहे. विद्यार्थ्यांची मागणी पाहून झिरवळ यांनीही तातडीने वर्गखोल्या मंजूर करून देतो असे आश्वासन दिल्यानंतर विद्यार्थ्यांचे चेहरे खुलले होते. पालकमंत्री नरहरी झिरवळ हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी संपूर्ण आदिवासी गाव असलेल्या नरवाडी या ठिकाणी भेट दिली. यावेळी माजी आमदार संतोष टारफे, सरपंच आत्माराम फोले यांच्यासह गावकरी व स्थानिक अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री झिरवळ यांनी गावाला भेट देऊन गावकऱ्यांशी संवाद साधला, तसेच त्यांच्या अडचणीही जाणून घेतल्या. यावेळी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी पालकमंत्री झिरवळ यांच्याशी संवाद साधला. काका, आम्ही रोज शाळेत येतो, आम्हाला शाळा आवडते, मात्र शाळेत बसण्यासाठी मात्र जागा नाही, जागेची अडचण आहे. त्यामुळे कधी वरांड्यात बसतो तर कधी झाडाखाली बसून शिक्षण घेतो. हिवाळ्यात थंडीचा त्रास तर पावसाळ्यात भिजत शिक्षण घ्यावं लागतं. यामुळे अनेक वेळा आजारी पडल्यामुळे आमचे शैक्षणिक नुकसान देखील होऊ लागलं आहे. त्यामुळे आम्हाला वर्गखोल्या मंजूर करून द्याव्या, अशी विनंती विद्यार्थ्यांनी पालकमंत्र्यांकडे केली. तर याबाबतचे निवेदनही त्यांनी पालकमंत्र्यांना दिलं. विद्यार्थ्यांचे म्हणणे ऐकून घेत पालकमंत्री झिरवळ यांनी नरवाडी येथे तातडीने नवीन शाळा खोल्या बांधकामासाठी निधी मंजूर करण्याचे आश्वासन दिले. आता विद्यार्थ्यांना नवीन वर्गखोल्या मिळणार असल्यामुळे उपस्थित विद्यार्थ्यांचे चेहरेही खुलले होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.